ते एक मुस्लिम अ, परिवाराचं घर ग्रामपंचायत सरपंचाने कायदा हातात घेऊन तोडण्यात आला. काय नेमके अ, त्याच्यामध्ये अ, नियोजन?
कवडगाव ग्रामपंचायतने मनमानी प्रोग्राम केलेला आहे. त्यांनी त्या घरमालकाला काही त्यांनी सांगितलं नाही, सूचना पूर्व दिलेली नाही. त्या घरामध्ये सामान वगैरे तसंच असताना त्यांनी ग्रामपंचायतने हुकुमशाही गाजवून त्याचं घर तोडण्यात आलेलं आहे. त्या कट त्या ग्रामपंचायतवर त्या ग्रामपंचायतच्या सदस्यावर, सरपंच, ग्रामसेवकावर याच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावा म्हणून आम्ही ग्रामीण पोलीस कमिशनरला आज निवेदन देणार आहे.
तर या अ, संदर्भामध्ये तुम्ही तहसीलदारावर अ, तहसीलदार संदर्भामध्ये काही चर्चा केलेली आहे?
तहसीलदार कालच झालेला प्रश्न ते काल आमच्याकडे आलेला आहे. तहसीलदारला आता जो उद्या सोमवारी आहे, उद्या सोमवारी आम्ही त्यांना भेटून निवेदन देऊ तहसीलदारला आणि पोलीस कमिशनर ग्रामीण हडको सेंटरला.
आता काय स्थिती ते परिवाराची, उघड्यावर त्याचा संसार आलेला आहे?
त्या त्या परिवाराची फार बिकट परिस्थिती आहे. ते उघड्यावर आहेत, त्यांची आई वगैरे फार आजारी पण आहे. त्या ज्या घर मालकाचं मुलाचं म्हणणं आहे की माझ्या आईवर जर काही झालं तर ग्रामपंचायतवर मी गुन्हा दाखल करू, याचे सर्वस्व जबाबदार तर राहतील. खरोखरच हे ग्रामपंचायत गुन्हेगार आहे. ग्रामपंचायत मनमानी कार्यक्रम करून या लोकांचं घर उद्ध्वस्त केलेलं आहे. असे मुसलमान लोकांच्या याच्या घरावरती त्यांनी अन्याय केला आहे मुस्लिम समाजासमोर.
बरोबर. तुमच्या संघ आंतरराष्ट्रीय मानवाधिकार परिषदेतर्फे तुम्ही काय त्याला मदत करणार आहे?
आम्ही आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्याय सुरक्षा परिषदेतर्फे आम्ही त्यांच्यावरती कडक कारवाई करावं म्हणून पोलीस कमिशनर आणि तहसीलदारला एक निवेदन देणार आहे शिष्टमंडळासोबत जाऊन, आणि त्याच्या घराचं जे उदरनिर्वाह करून द्यावं, त्याच्या घराचे कागदपत्र वगैरे जे काही झालं असेल त्याचं नुकसान त्या ग्रामपंचायतीने भरपूर भरपाई करून द्यावी ही आमची इच्छा आहे.
बरं, ग्रामसेवक सरपंच यांनी सहनिशा न करताच हा घर घर तोडण्यात आला.
त्यांनी ते जागा बळकावण्याचा प्रयत्न केला होता ग्रामपंचायत. त्या ग्रामपंचायतने जागा बळकायचा केला आणि भूमाफिया म्हणून ते ग्रामपंचायत रेट वाढले जमिनीचे, त्या संदर्भात त्यांनी ते घर हडपण्याचा प्रयत्न केला आहे.
काही सामाजिक अ, संघटनेकडून अ, काही मदत त्या परिवाराला करण्यात आली?
अजून काही सामाजिक संघटनेकडून मदत झाली नाही. आता मदत करू आम्ही, उद्या जाऊ तिथं शिष्टमंडळ घेऊन त्या पद्धतीने आम्ही करूया.
या संदर्भामध्ये तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार?
त्याच्यावर नागरिकांना आवाहन करणार किंवा अशा ग्रामपंचायतनी कोणत्याही नागरिकाच्या कोणाही कोणाच्याही घरावरती असं काही करू नये, तर नागरिकांना आवाहन करू, सर्व नागरिकांनी आम्हाला सपोर्ट करावं. आम्ही त्याच्या या झालेल्या हल्ल्याला या हल्ल्यावरती आम्हाला निषेध करण्यासाठी ग्रामपंचायतचे जे कर्मचारी असतील ते आपले गावातील लोक असतील यांनी आम्हाला सहकार्य करावं.
आपलं नाव?
माझं नाव शेख हबीब शेख इब्राहिम, मानवाधिकार महाराष्ट्र परिषद मराठी.
सर, आपल्याला आज अ, समाजरत्न पुरस्कार अ, राष्ट्रीय समा भ्रष्टाचार समितीतर्फे देण्यात आला. काय शुभेच्छा देणार आहे तुम्ही नागरिकांना आणि काय आवाहन करणार?
मी मानवाधिकार महाराष्ट्र अध्यक्ष या नात्याने जे आहे ना, भ्रष्टाचार विरोधी पक्ष यांनी दिलेले समितीने दिलेले मला जे समाजरत्न पुरस्कार यांना सर्वात आधी यांना अभिनंदन करतो की यांनी मला हे दिलं आणि अशीच समाजसेवा शासनाच्या वतीने किंवा एन जी ओच्या वतीने पब्लिकमध्ये आणि शांतताच्या याच्या पद्धतीने दाखवण्यात यावी आणि याच्या सगळ्या गोष्टीसाठी माझ्या मनपूर्वक मी याच्या पद्धतीने यांना शुभेच्छा देतो आणि बाकी जे माझे कार्यकर्ते आहेत त्यांचे सगळं अभिनंदन करतो आणि सर्व मीडियावाल्याचे बी अभिनंदन करतो.
आज तुमचं पूर्ण शिष्टमंडळ येत आलं तर काय प्रेरणा घेणार आहे शिष्टमंडळ या पुरस्काराच्या माध्यमातून?
हो, या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही जे आहे तर त्याच्यातून काही असेच एन जी ओमार्फत, आमच्या संस्थेमार्फत असे कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करू आणि सोशल वर्कमध्ये आणि खेड्यापाड्यामध्ये जे आहे तर याच्यामध्ये तुमच्या नशाबंदीवरती, बाकीच्या काही ह्या गोष्टीवरती आम्ही ते कार्यक्रम राबवूया.
भ्रष्टाचार आणि अ, गुन्हेगारी वाढलेली आहे महाराष्ट्रामध्ये, काय सांगणार?
गुन्हेगारी वाढलेली आहे. गुन्हेगारी या संदर्भात कमी करण्याचा आम्ही पोलीस प्रशासनाला वगैरे सगळ्याला हे करून त्यांना सांगितलेलं आहे, तरी पण त्यांचं आहे संयोग आपल्या सगळ्या सहकार्य गावातील नागरिकांना, प्रतिष्ठानचं यांचं जर झालं असेल तर गुन्हेगारीवर आपण नक्कीच आळा घालू, यासाठी आम्ही प्रयत्न करूया.
सरकारने जी योजना राबविलेली आहे लाडली बहीण, त्याच्या माध्यमातून प्रत्येक C C S C C सेंटरवर गर्दी व्हायला लागली, पण S C C C S C सेंटरवाले त्यांच्याकडून आमिष घेऊन काम करायला लागले, कामगाराला पण फसवणूक चालू आहे. तुमच्या माध्यमातून काय तुम्ही अ, कारवाई करणार याच्या माध्यमातून?
याच्यासाठी आम्ही जनजागृती रॅली काढली होती पैठण तालुक्यामध्ये. तर या पोलीस प्रशासनाला सांगितलेलं आहे की जे ऑनलाईन सेंटरवाले आहे यांच्याकडून लूटमार करत आहे आणि हे लाडली बहीण योजनेसारखे यांनी योजना काढली, त्याच्यामध्ये यांनी पैसे घेऊ नये अशी म्हणून शासनाने पण योजना काढलेली आहे. त्याच्यावर आम्ही परिपूर्ण कटिबद्ध आहे. त्याच्यावर एक एन जी ओ राबवणार आहे आम्ही.
याच्या माध्यम आता भावाला पण द्यायला पाहिजे होतं, लाडली बहीण झाली, भावाचा काय विषय आहे?
आता भावाचा विषय लाडले भावाला पण लागू करणार आहे, केली नाही अजून, करेल. आता शासनाचं धोरण आहे, त्याच्यावर तर आम्ही काही हे करू शकत नाही.
तुमच्या शिष्टमंडळ अ, मुख्यमंत्र्याला याविषयी अ, भेटून काही चर्चा वगैरे निवेदन देणार आहे?
मुख्यमंत्र्याला आम्ही भेटण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना आज रात्री मेल वगैरे करू आणि शिष्टमंडळ आम्ही ऑटो चालक वगैरे यांच्यामार्फत, ऑटोचे संघटक आहे आमच्या अमीनभाई जावकर जामगावकर यांच्यासोबत, सलीमभाई जामगावकर यांच्यासोबत आणि सगळं मिळून मी शिष्टमंडळ मानव अधिकारचा आणि वाहतूक सेनेचं शिष्टमंडळ मंत्रिमंडळात पोहोचू. आम्ही लवकरात लवकर याच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करू.
दोन दोन तारखेला मुख्यमंत्र्याचा दौरा आहे औरंगाबाद, काय तुमचं शिष्टमंडळ त्यांना भेटणार या संदर्भात?
हो, भेटूया.
आपलं नाव?
माझं नाव शेख हबीब शेख इब्राहिम, महाराष्ट्र अध्यक्ष, मानव अधिकार न्याय सुरक्षा परिषद.